सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत आरोग्य सेवा सहज, सुलभ आणि माफक दरात पोहोचवण्याचा केंद्र सरकारचा हेतू आहे. हा हेतू साध्य करण्यासाठी आणि शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सेवा पुरवण्याचं काम आरोग्य यंत्रणेने प्रामाणिकपणे करावे असे आवाहन करत कामात कुचराई करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशा सूचना केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज दिल्यात. बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आरोग्य विभागाची आढावा बैठक चार जुलै रोजी केंद्रीय आयुष आरोग्य व कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. त्यावेळी उपरोक्त सूचना त्यांनी आरोग्य विभागाला दिल्यात. या बैठकीला आरोग्य उपसंचालक डॉक्टर भंडारी, आरोग्य विभागाचे राज्य समन्वयक स्वयंवाया डॉक्टर जीवन बच्छाव, उपसचिव विशाल गुप्ता, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर बिराजदार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
बिलकुल आम्ही डिटेल आढावा या ठिकाणी घेतला. बऱ्याचशा जागा रिक्त आहेत. त्याच्यामध्ये काही ज्या जागा असतात त्या स्टेट गव्हर्नमेंटच्या लेवलवर त्या ठिकाणी भरल्या जातात. काही जागा आरोग्य विभागाकडून आहेत, काही ग्रामविकास विभागाकडून आहेत आणि काही आमच्या एन एच एमच्या जागा आहेत. एन एच एम म्हणजे केंद्र सरकार त्याच्यामध्ये सिक्स्टी पर्सेंट निधी आम्ही त्याला देतो आणि त्या एन एच एमच्या जागा शंभर टक्के भरण्याच्या बाबतीमध्ये निर्देश दिलेत. अं, मला वाटते त्याचं टेंडरिंग सुद्धा झालेलं आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी ठरवलं की ज्या ठिकाणी ॲडव्हर्टाईज काढूनही अं, आपल्याला डॉक्टर्स वगैरे काही मिळत नाही, तर त्याचं आपण जसं अं, त्याचं तुम्ही अं, त्याला आपण काय म्हटलं होतं, वेळेवर तुम्ही त्यांना बोलवून अं, तिथल्या तिथंच त्यांना तिथे ऑर्डर आपण हा हो ऑन कॉलवर ऑन कॉलवर सुद्धा द्या, पण एन एच एमची एकही जागा रिक्त ठेवू नका, अशा प्रकारच्या सूचना दिल्या.